Hello everyone, welcome back to my channel. सकाळची वेळ होती, मस्तपैकी धुकं पडलेली आणि परत एकदा थंडी चालू झाली. पिल्लूच्या ब्रेकफास्टमध्ये केलेलं भरपूर दिवसांनी नाचणीचं सत्व आणि आम्हाला ठेवलेली चहा. आणि आता पिल्लू आहे ती खेळत होती स्लायडिंगवर. आता सध्या सध्या ना तिचा स्क्रीन टाईम कमी केला ना, त्याच्यामुळे खूप सारे टॉईज असे ती एंगेज होऊन जाते आणि लर्निंगचेच तिला मोस्टली करून आवडतात, तिला तेच आवडतात आणि तेच उचलते. ही ती ABCD आहे ते रीड करते. आणि मी आता आहे ते दूध गरम करायला ठेवते, काल आणलेलं आणि विसरून गेलेली. आणि पिल्लूला कळलं मी काहीतरी करते, तर सो ती किचनमध्ये आली आणि तिची एक्साइटमेंट बघा. तुम्ही मागच्या व्हिडिओ पण मध्ये बघितलं असेल की पिल्लूची एक्साइटमेंट लेवल काय असते. आणि आता तिने मी दूध ओतत होती तेव्हा तिने पटकन पिशवीला हात लावला आणि अर्धं दूध खाली पडलं. हे आता चालतच असतं आमच्याकडे रोज रोज. आणि चहा वगैरे झाला, पिल्लूचा थोडासा ब्रेकफास्ट झाला आणि आता मी रांगोळी काढून घेते बाहेर दरवाजाच्या. सो तिला पण मग मी घेऊन जाते, ती पण बघते कधी कधी, मग रांगोळीसोबत खेळते. जे आहे ना ते मी तिला सगळं काय ते करून देते. सगळं आवरल्यानंतर आम्ही मावशीकडे जाणार होतो. असंच दीपकला सुट्टी होती आणि भरपूर दिवस कुठे गेलो नव्हते पिल्लूला घेऊन, म्हणून मी निघालेली. सो तिला रेडी केली, मी रेडी केली आणि तिच्या हातामध्ये ना पॉपकॉर्न आहेत. मला खूप भूक लागलेली आणि सो म्हटलं जाता जाता खाईल. आणि तिला पण थोडंसं देतो आम्ही, जास्त नाही देत बाहेरचं असं काही चिप्स वगैरे, पण ती खाते, कारण का आता तिला सगळ्या गोष्टी समजतात. नाही दिला ना की क्रँकीनेस होतो, त्यामुळे असं चवीला बोलतात ना त्याप्रमाणे अगदी थोडंसं देते, असं जास्त काही देत नाही. आणि आम्ही बाय ओला जाणार होतो, कारण का ना मेगा ब्लॉक लागलेला. असं ठरलेलं की आम्ही ट्रेनने जाऊ, पण नंतर कळलं की मेगा ब्लॉक आहे, त्याच्यामुळे मग म्हटलं जाऊनच येतो. जाणार तर नव्हतो, म्हटलं जाऊन येतो, कारण का मावशी पण भरपूर दिवसापासून बोलत होती. सो बाय ओलाने आम्ही जात होतो. थोडंसं बसलो. पिल्लूची झोप झाली नव्हती. सकाळी ती 7 वाजता उठलेली, पण ती अद्याप झोपली नव्हती. 12 वाजले, हां 12 वाजले आम्हाला निघेपर्यंत. सो ती तरी पण झोपली नव्हती, जागीच होती. आणि आता आम्ही थोडंसं खाऊ वगैरे गाडीमध्ये बसताना. मला वाटलं ती गाडीमध्ये एक छोटीशी नॅप तरी घेईल, पण नाही, ती इकडे तिकडे मस्तपैकी बसलेली आणि दीपकच्या मांडीवर मस्तपैकी हात ठेवून ती मस्तपैकी राईड एन्जॉय करत होती. आणि मावशीकडे आम्ही का जातो आहे ना ते तुम्हाला मी पुढे सांगेलच का जातो आहे. आता ते चिप्स घेतले मी पिल्लूच्या हातातून आणि तिने इझिली दिले. कधी ना ती मोस्टली करून आहे ना मला लगेच देते, पण दीपकला वगैरे नाही देत, कारण का तो कधी कधी खातो तिच्यातलं आणि मला असं म्हणजे आवडतच नाही चटरपटर जास्त, त्याच्यामुळे मी एवढा इंटरेस्ट देतच नाही, कधीतरी खाते. आणि मग मावशीच्या घरी पोचलो फायनली. आणि इथे असं झालं ना, स्टार्टिंगला पिल्लू अगदी नीट होती तिथे. आम्ही लास्ट टाईमच मावशीकडे गेलेलो राहायला, तेव्हा तिला ती प्लेस माहिती होती. आणि आल्या आल्या तिने फिश वगैरे बघितले, फिश टँक वगैरे ती बघत होती इकडे तिकडे.
तिला माहिती होतं आपण इकडे येऊन गेलो आहे, फिश वगैरे शोधत होती आणि सेजल आतमध्ये लादी पुसत होती. तर तिला वाटलं मी शूट करते, म्हणजे तिला मी घेतच होती, तिने दरवाजा लावला आणि लादी पुसून घेतली. आणि पिल्लू इथे एन्जॉय करत होती मस्तपैकी फिश सगळं. आणि नंतर तिला सडनली काय झालं काय माहिती, ती इतकी क्रँकी झालेली ना तिथे, म्हणजे समजतच नव्हतं. ती घरात नकोच बोलत होती की बाहेरच चल बाहेरच चल. आधी एंट्री केली ना तेव्हा ती नीट होती. आणि हा जो फिश टँक आहे ना तो आम्हाला घेऊन जायचा आहे. फिश टँक आधी आमच्याकडे होता, पण तो परत एकदा आम्ही रिअसेंबल करून टाकला, म्हणजे तोडून टाकला. तोडून म्हणजे काच त्याच्या वेगळ्या केल्या आणि मग म्हटलं जाऊन दे, नको फिश टँक वगैरे. आणि नंतर मग परत पिल्लूला त्याच्यामध्ये इंटरेस्ट आला, मग दीपक बोलला की घेऊया. ते झाल्यानंतर ती झोपली वगैरे, खाऊन वगैरे झालो आणि मी संध्याकाळच्या टायमिंगला मी डिरेक्टली शूट करायला घेतलं. मावशीच्या इथे garden आहे, लास्ट टाईम आम्ही इथे आलेलो, सो इकडे परत आलो आहे आम्ही. आणि पिल्लूला गार्डनमध्ये खूप म्हणजे खूप आवडतं, मोस्टली करून स्लायडिंगवरती. आणि इथे तिला चढायला प्रॉब्लेम काय होतो आहे की ना त्या ज्या स्टेअर्स आहेत ना त्या खूप हायटेड आहेत, त्याच्यामुळे तिला ना ते चढायला आणि बॅलन्सिंग करायला जमत नव्हतं. सो ती सपोर्ट मागत होती. आणि तिच्यासोबत जी आहे ती सेजल, म्हणजे पिल्लूची मावशी. मावशी कमी मैत्रीण जास्त असं झालं आणि बहीण जास्त असं झालं आहे, कारण का तिची हाईट कमी आणि ती सगळीकडे ॲडजस्ट होऊन जाते. सो पिल्लूसोबत मस्तपैकी ती पण स्लाईडवर मज्जा करत होती आणि पिल्लू देखील खूप स्लाईडवर मज्जा करत होती. स्लायडिंग आमच्याकडे पण आहे, तुम्ही भरपूरदा व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. त्याच्यामुळे ना तिला स्लायडिंग हा प्रकार ना भयंकर आवडतो आणि मस्तपैकी ती खेळते. म्हणजे कुठल्याही प्रकारची, म्हणजे जरा पण ती घाबरत नाही. घाबरतो ते फक्त आम्हीच, कारण का ती चढेल की नाही, प्रॉपर बसेल की नाही, त्या गोष्टीची भीती वाटते. कारण का अजून पण एवढं असं तिला समजत नाही, समजतं तिला पण डिरेक्टली असे एक्साइटमेंटमध्ये ना उलटी सुलटी जे जसं मुलं करतात ना तसं मग ती करायला बघते. म्हणून असं कोणतरी असलं ना की बरं पडतं. आणि ह्याच्या स्टेअर्स पण खूप आहेत. तिला मी म्हणते आता तिकडे चल, तर नाही, तिला ना इथेच खेळायचं होतं. सो तिला खेळू दिलं. लास्ट टाईम कसं झालं, आम्हाला निघायचा टायमिंग होता आमचा आणि आम्ही घरी जाता जाता आलेलो आणि फक्त तिला ना मोजून 5 ते हां 10 मिनटं पकडून घ्या ॲव्हरेज, 10 मिनटं तिला खेळवलं आणि मग तिला आणली. आणि मग ती इतकी क्रँकी झालेली ना विचारू नका, म्हणजे रडत रडतच तिने garden सोडलेलं. आणि garden जोपर्यंत दिसते ना तोपर्यंत तिचं रडणं चालूच होतं. पण ह्या टायमाला ठरवलेलं की जोपर्यंत ती स्वतः दमत नाही ना तोपर्यंत तिला जेवढं हवे ना तेवढं खेळून देईल मी. आणि जेव्हा ती बोलेल ना की बस आता माझं बस झालं, तिने गिवअप केला ना, म्हणजे तिने माझ्याकडे आले आणि बोलली ना की उचलून घे, की समजायचं की ती दमली आणि आम्हा आता चला घरी. सो तसंच आम्ही केलं, तिला खेळून दिलं. आणि मुलं पण खूप खूप म्हणजे बघा ना कसं, म्हणजे जसं बघतात ना छोटी मुलं तसंच करतात. आता घरी पण आमच्या स्लायडिंग आहे, तिथे पण पिल्लू तशीच करते, उलटं येते, समोरून चढते, कारण का ती ते बघते मुलं कसं चढतात काय करतात, सो तेच ती करते. आणि कधी कधी ना अशी भीती वाटते की मुलं एक्साइटमेंटमध्ये ना कधी कधी आहे ना ती एक्साइटमेंटमध्ये आहे ना मग उलटं चढ, परत उपडं होऊन स्लायडिंग कर, हे तिचं चालू असतं. म्हणून त्याच्यासोबत तिच्याजवळ लक्ष ठेवावं लागतं. इथे आता तुम्ही बघताय पिल्लूची मावशी म्हणजे सेजल आणि ती मस्तपैकी एन्जॉय करताय स्लायडिंगवरती. लास्ट टाईम सेजल नव्हती, त्याच्यामुळे मग मला जावं लागायचं वरती आणि तिला हे करावं लागायचं. आणि जी ही स्लायडिंग आहे ना येलोवाली, ही स्लायडिंग पिल्लूला भयंकर आवडते आणि ह्याच्यातूनच तिला यायचं असतं. आणि तुम्ही मुलं बघतायत कुठून चढतात कुठून उतरतायत, त्याच्यामुळे भीती वाटतं. बी केअरफुल राहावं लागतं की कसं काय करतात. आणि पिल्लू बघा हाय हाय करते आणि सेजल पण तसंच करते. तुम्हाला वाटत पण नसेल की पिल्लूची मावशी आहे. पिल्लू मोठी झाली ना की पिल्लू मावशी नाही बोलणार, फ्रेंडच बोलणार. आणि इवन आहे ना सेजल कधी आमच्याकडे आली ना की पिल्लू तिला असं करते, हाय गाईज हाय फ्रेंड्स असे करते. म्हणजे ॲज अ फ्रेंड म्हणून ती आहे ना तिच्याजवळ राहते. इवन आम्ही मावशीकडे गेलो ना तरी असं कोणाला ती आलं, आम्ही असं सपोज आम्ही गेलो मावशीकडे तर मावशीला वगैरे हाय नाही करणार, पण सेजल असली ना की सेजलला ती हाय वगैरे करते. गेल्या गेल्या सेजल दिसली ना की ती हाय करते. आणि तिला एक सवय आहे की आता आम्ही खाली पण जातो ना, लहान मुलं वगैरे असतात, तर ती गेली ना की डिरेक्टली त्याने हाय वगैरे करते ती. फक्त तिची हाय करण्याची पद्धत वेगळी आहे, म्हणजे उलटा हाताने करते, असा पंजा आउटसाईडला नाही घेत, इनसाईडला असतो तिचा पंजा. पण ती हाय गाईज हाय हाय असं एवढं बोलते ती. आणि आता बघते त्या स्लायडिंगमधून तिला यायचं असतं बस. आणि खूप एन्जॉय करत होते. आणि स्लायडिंग एकदम स्मूथ असल्याकारणाने तिला कॅच करावं लागत होतं मला, कारण का मग ती डायरेक्ट येऊन खाली पडते. सो असा काहीतरी आमचा दिवस गेला आजचा. आणि तिने पण खूप खूप म्हणजे खूप मस्ती केली. आणि ही तर मुलगी पिल्लूच्या एवढी होती हाईटला. पिल्लू आहे 2 इयर्सची, पण वाटते खूप मोठी. हाईट आहे ना पिल्लूची खूप आहे. इवन बॉर्न झाली ना तेव्हा पण खूप हायटेड होती. लिटरली माझी जेव्हा डिलिव्हरी झाली ना तेव्हा बाजूला पण होते बेबीज, पण पिल्लूला आणि त्यांना बघितलं ना की वाटायचं की बापरे पिल्लू केवढी हायटेड आहे. इवन ते दुपटं दुपटं नाही, आमच्याकडे जे स्वॅडल करतात ना त्याला काय बरं बोलतात स्वॅडलच्या ह्याला, मला आता एक्झॅक्टली नाव पण नाही आठवत आहे. आठवलं तर मी तुम्हाला कधीतरी सांगेल. तर ते पण ना तिला एकदम कधी कधी छोटं पडायचं, त्याच्यामुळे आम्हाला आहे ना साडीचं मोठं मोठं कापायला लागायचं. कॉटनचं साडी असतात ना त्याच्याने आपण बाळाला रॅप करतो म्हणजे स्वॅडल करतो, ते मोठं कट करावं लागायचं. आमच्याकडे करायचे स्वॅडल लहानपणी. पिल्लूला मी तुम्हाला सांगते 3 महिन्यापर्यंत स्वॅडलिंग केली आहे. नंतर 3 महिन्यानंतर तिला स्वॅडल नाही केलं की तिला पण नाही आवडायचं आणि ती मग सोडायची ते स्वॅडलिंग. सो असं तर गार्डनमध्ये थोडासा टाईमपास केला. नंतर आम्ही तिथून निघालो आणि डिरेक्टली थोडंसं खाण्यासाठी आलो स्नॅक. सो इथे आम्ही दहीपुरी, शेवपुरी, पॅटीस बिटीस काय असतं ब्ला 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 ते घेत होते. सेजल इथे ऑर्डर देत होती आणि पिल्लूला मग मी शेव दिलेली तोपर्यंत, कारण का तिचं म्हणणं होतं की चल आता घरी, आता बस झालं, दमली मी. सो तिला थोडं शेव दिली, तिने शेव वगैरे खाल्ली, मग घरी आलो. आणि तुम्हाला मी मगाशीच बोलले की आम्हाला हा फिश टँक घेऊन जायचं आहे. सो आहे ते श्रेयश आणि दीपक आहे ते फिश टँक आहे ते खाली करतो. फिश ना थोडा कम्फर्टेबल आणण्यासाठी फिश टँकमधलंच पाणी द्यावं म्हणजे टाकावं लागतं पिशवीमध्ये, तर तेच चालू होतं त्यांचं. आता हे रिकामं करू, फिश टँक वगैरे क्लीन करू आणि मग आम्ही डिरेक्टली आमच्या घरी जायला निघू. आणि मग तिकडे गेल्यावर आजच्या आजच मी त्यांना म्हणजे श्रेयश आमच्यासोबतच येणार आहे. सो आजच्या आज मी त्यांना असेंबल करायला सांगितलं. आणि इथे ना मावशी पिल्लूच्या डोक्यामध्ये ना फ्लावर्स लावत होती. आपण लहान होतो तेव्हा म्हणजे आत्ता खूपच असं कमी दिसतं की लहान मुलांच्या डोक्यात फुलं वगैरे. आधीच्या आपले जे पॅरेंट्स होते ते मस्तपैकी आपल्या डोक्यात फ्लावर्स वगैरे घालायचे. तसंच मी पिल्लूला पण करते. आणि इथे ना ड्रेस आणलेला मावशीने पिल्लूला, म्हणजे फ्रॉक आहेत ना स्टिच केलेले आहेत. तुम्ही बघताय सेजल आणि पिल्लूचे जे फ्रॉक आहेत ना ऑलमोस्ट 2-3 असे सेमच आहेत. सो त्यातला आहे हा एक आहे. आणि त्याच्यानंतर फोटोशूट वगैरे केलं आणि नंतर आम्ही निघालो. पिल्लू ना तिथे गेल्यावर दिवसभर तिने हा तिच्या आजोबांचा झेंडू बाम घेऊन ठेवलेला, तो अगदी नेक्स्ट डेपर्यंत तो झेंडू बाम अगदी कॅरी करत होती. काय तिला ती बॉटल आवडली ना काय माहिती. इथे दीपक आणि श्रेयश असेंबल करत होते. जे फिश टँक होता ते मंदिर पण आता सगळंच आहे ते चेंज होईल पोझिशन सगळ्यांची. मी तुम्हाला पुढे येणाऱ्या व्हिडिओमध्ये दाखवेलच की कसं काय केलं. आणि इथे आल्यावर पण बघा तिला चेंज केलं, तिचे हातपाय वगैरे धुतले, तिने थोडंसं खाल्लं, शू वगैरे झाली तिची, तरी पण तिच्या हातातली जी डब्बी होती ती काय सुटेनाशी झालेली. सो असा काहीतरी होता आजचा दिवस. आणि कसं काय आम्ही असेंबल करतोय, फिश टँक कुठे ठेवणार आहे, देवारा कसा करणार आहे, ते सगळ्या गोष्टी आहेत ना आजच्या आज करायच्या आहेत. कारण का मग दिवस लांबत गेले ना की मग ते लांबतच जातं. आणि लेडीज लोकांचं कसं असतं, कामं जेव्हाच्या तेव्हा आपण करून टाकतो, पण जेंट्स लोकांचं तसं नसतं. आज करेल उद्या करेल, उद्या करेल परवा करेल, असं मेन म्हणजे दीपकचं चालूच असतं. त्याच्यामुळे मी त्याला काही करून आजच सांगितले. फिश टँक आहे तो जिथे मंदिर होतं ना तिथेच ठेवणार आहे. आणि जो मंदिर होतं ना ते थोडंसं वरती हँग केलं. सो असा होता आजचा दिवस. सो तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या